नमस्कार, गुड मॉर्निंग. मी माधवी देसाई, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी खरं तर आता खूप महत्वाची आकडेवारी घेऊन तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. कालच मतदान पार पडलेलं आहे. मतदानाची आकडेवारी आपल्या हाती लागलेली आहे आणि ती आकडेवारी अनेकांसाठी धक्कादायक आहे, अनेकांसाठी दिलासादायक आहे. ही आकडेवारी नेमकी काय सांगते आणि खास करून जे मंत्री आहेत, जे दिग्गज नेते आहेत महायुती सरकारमधले सध्याचे विद्यमान मंत्री आहेत, या विद्यमान मंत्र्यांसाठी किती धोक्याची घंटा आहे हे आकडेवारी या संदर्भातच आपल्याला माहिती घ्यायची या लाईव्हच्या माध्यमातून. खरं तर अनेक मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये मतांची टक्केवारी ही वाढलेली आहे आणि लोकसभेला ती टक्केवारी किती होती, विधानसभेला दोन हजार एकोणीस ला किती होती आणि आता किती आहे, आणि हा जो काही डिफरन्स आहे त्याचा अर्थ काय काढायचा, का तिथली टक्केवारी एवढी वाढलेली आहे, त्याचा धक्का नेमका कुणाला बसू शकतो आणि त्यामुळे कुणाच्या पथ्यावर हा वाढलेला मतांचा टक्का पडू शकतो, या सगळ्या अनुषंगाने आपल्याला आढावा घ्यायचा या लाईव्हच्या माध्यमातून. जे विद्यमान मंत्री आहेत सरकारमधले, त्या सगळ्या मंत्र्यांच्या मतदारसंघांचा आपण एकूणच आढावा घेणार आहोत, सविस्तर माहिती घेणार आहोत. काही ग्राफिक्स मी केलेले आहेत काही महत्वाच्या नेत्यांसंदर्भातले, ज्या मतदारसंघामध्ये खरं तर मतांचा टक्का जास्त वाढलाय आणि धोकाही वाढलेला आहे. आपण अशा काही मंत्र्यांच्या संदर्भातला आधी हे ग्राफिक्स बघूयात आणि त्यानंतर या संदर्भातली सविस्तर माहिती घेऊयात आपण. तर खूप इंटरेस्टिंग असे हे सगळेच आकडे आहेत, कारण दिग्गज नेते आहेत, खूप राज्यातल्या पहिल्या फळीतले नेते आहेत. मग ते अजित पवारांच्या सह त्यांच्या पक्षातले नेते, त्यासोबत शिवसेनेचे नेते आणि काही भाजपचे नेते देखील. सगळ्यात जास्त जर टक्केवारी कुठे वाढली असेल तर ती वाढलेली आहे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये शिर्डीमध्ये. आणि खरं तर शिर्डी हा मतदारसंघ खूप इंटरेस्टिंग आहे. मात्र आपण सुरुवातीला बारामतीची टक्केवारी बघूयात. बारामतीची चर्चा सगळ्यात जास्त होतच असते आणि यावेळी विधानसभेच्या रणांगणात सगळ्यात जास्त चर्चेतला मतदारसंघ जर कुठला असेल तर तो आहे बारामती. बारामतीला आता तब्बल एकाहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. गेल्या काही वर्षांचा ट्रेंड बघितला तर एकाहत्तर टक्के मतदान होणं हा टक्का खूप जास्त आहे. पुण्यामध्ये ओव्हरऑल टक्का कमी आहे, मात्र बारामतीमध्ये खूप मतदान झालेलं आहे. एकाहत्तर टक्के मतदान झालं एकट्या बारामतीमध्ये. आणि विधानसभेचं दोन हजार एकोणीस ला झालेलं मतदान होतं एकोणसत्तर पॉईंट सत्त्याण्णव टक्के, म्हणजे साधारण फार टक्केवारी वाढली नाही, दोन एक टक्क्यांनी बारामतीचं मतदान वाढलंय, एक पॉईंट सहा टक्क्यांनी बारामतीचं मतदान वाढलेलं आहे विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या आकड्यांच्या तुलनेमध्ये. आणि लोकसभेला बारामतीमध्ये एकोणसत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान झालंय, म्हणजे बारामतीकर हे बहुसंख्येनं घराबाहेर पडतात मतदान करायला, म्हणजे एक पॉईंट सहा टक्के मतांचा जो काही फरक आहे तर तो कुणाच्या बाजूने राहील, अजित पवारांच्या की युगेंद्र पवारांच्या, हे बघावं लागणार आहे. आणि खरं तर बारामती खूप महत्वाचे. एक असा ट्रेंड कायम सांगितला जातो की जेव्हा खूप मतदान होतं की म्हणजे भरघोस असं मतदान होतं तेव्हा जे विद्यमान असतात त्यांच्यासाठी तो एक काहीसा धोका असू शकतो असं बोललं जातं. त्यातलं सत्य असत्यता माहिती नाही, मात्र एक सामान्य असं बोलण्याची पद्धत आहे की खूप मतदान झालं तर विद्यमान आमदाराला थोडासा धोका आहे असं म्हटलं जातं. तर आता ajit pawar यांच्या मतदारसंघामध्ये असं काही खूप मतांचा टक्का वाढला नाही, एक पॉईंट सहा टक्क्यांनी वाढलाय. अर्थात मग हा काय मेसेज देतो, जनता बारामतीकर हे अजितदादांच्या बाजूने आहेत की युगेंद्र पवारांच्या, हे बघावं लागणार आहे. मात्र खूप इंटरेस्टिंग अशी बारामतीची निवडणूक आहे आणि हा मतांचा टक्का पण तितकाच इंटरेस्टिंग आहे. पुढच्या मतदारसंघाकडे आपण जाऊयात. तितकाच चर्चेतला महत्वाचा मतदारसंघ. मी जसं म्हणलं की राधाकृष्ण विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतांचा टक्का वाढलेला आहे आणि तो सर्वाधिक म्हणजे किती आहे तर जवळपास म्हणजे त्याशिवाय काही मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये यापेक्षा जास्त वाढलेला आहे. मात्र बहुसंख्य जे वाढलेले त्यापैकी आहे राधाकृष्ण विखे पाटलांचा शिर्डी मतदारसंघ आणि इथे काल तब्बल चौऱ्याहत्तर पॉईंट बावन्न टक्के इतकं भरघोस मतदान झालेलं आहे. विधानसभेला दोन हजार एकोणीसला या मतदारसंघामध्ये चौसष्ट पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतकंच मतदान झालेलं होतं. दहा टक्क्यांनी मतदान एकट्या शिर्डी मतदारसंघाचं वाढलेलं आहे आणि लोकसभेला इथं त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं होतं. म्हणजे लोकसभेपेक्षाही जवळपास अकरा टक्क्यांनी मतदान शिर्डीमध्ये वाढलेलं आहे. हा आकडा काय सांगतो, राधाकृष्ण विखे पाटील यांचं काय होणार, शिर्डीमध्ये काही वेगळा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार का? खरं तर एक धोक्याची घंटा आहे काही राधाकृष्ण विखे पाटलांची, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. खरं तर काल एक व्हिडिओ देखील व्हायरल झालेला होता याच मतदारसंघातला, जी शिक्षण संस्था आहे राधाकृष्ण विखे पाटलांची, तर त्या शिक्षण संस्थेच्या अनेक विद्यार्थ्यांनी मतदान केलं आणि त्या व्हिडिओमध्ये काही मुली होत्या, त्या मुलींना विचारण्यात आलं की त्या कुठल्या मतदारसंघातल्या आहेत, त्यांचं त्या कुठे राहतात, तर काही मुली सांगत होत्या आम्ही धुळ्यात राहतो. मग त्यांना विचारण्यात आलं तुमचं मतदान इथे कसं आहे, तर त्या मुलींना काही सांगता येत नव्हतं. तर खरं तर शिक्षणासाठी जर इथे आले असतील तर त्यांचं मतदान इथे कसं होऊ शकतं हा सवालही उपस्थित केला गेला आणि त्यामुळे बोगस मतदान मोठ्या प्रमाणावर झालं असा आरोपही झालेला आहे. आणि या मतदारसंघाचा वाढलेला टक्का हा नेमकं काय सांगतो असा सवाल त्या निमित्तानं उपस्थित होतोय. राधाकृष्ण विखे पाटील यांना हा दिलासा आहे का की कुठेतरी धक्का आहे, काय घडू शकतं या मतदारसंघामध्ये हे बघावं लागणार आहे. खूप काटेकी टक्कर या मतदारसंघामध्ये झालेली होती, कारण अर्थातच थोरात वर्सेस विखे हा संघर्ष, मात्र अर्थात संगमनेरमध्ये हा संघर्ष जास्त होता. राधाकृष्ण विखे पाटील हे खूप विद्यमान आमदार आहेत, अनेक वर्ष अनेक टर्म ते निवडून आलेत आणि ते मंत्री आहेत. तिकडे सुजय विखे पाटील मात्र लोकसभेला पराभूत झाले होते. शिर्डीमधून त्यांना तितकंच मदत मिळालेली नव्हती आणि त्यांचा पराजय झालेला होता, ते पराभूत झाले होते. आता विधानसभेला राधाकृष्ण विखे पाटलांचं काय होणार, अँटी इन्कम्बन्सी या मतदारसंघामध्ये आहे का हे बघणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे शिर्डी मतदारसंघ हा खूप चर्चेत राहणार आहे, इंटरेस्टिंग राहणार आहे. पुढच्या मतदारसंघाकडे आपण जाऊयात, जो आणखीन एक चर्चेतला महत्वाचा मतदारसंघ आहे. अजित पवारांचे एक बडे मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव मतदारसंघ. आता दिलीप वळसे पाटील यांच्याविषयी देखील खूप चर्चा होत्या, कारण दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन शरद पवारांनी पहिल्यांदाच थेटपणे कुणाला तरी पाडा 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 असं आग्रहानं भाषणामध्ये म्हटलेलं होतं, जाहीर आवाहन केलेलं होतं. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांविषयीचा त्यांचा राग हा अगदी तिथे व्यक्त झालेला होता आणि आंबेगावमध्ये त्यानंतर त्याचा मोठा परिणाम होईल असंही सांगितलं जात होतं. दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये काल बहात्तर पॉईंट बेचाळीस टक्के इतकं मतदान झाले. विधानसभेला दोन हजार एकोणीसला तिथे बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के इतकं मतदान झालं होतं आणि लोकसभेला दोन हजार चोवीसला काही महिन्यांपूर्वी बासष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान झालं होतं. म्हणजे लोकसभेलाही जेवढी लोक बाहेर पडली नाही तेवढे मतदार बाहेर पडलेत आंबेगावात आणि त्यांनी भरघोस असं मतदान आंबेगावात केलेलं आहे. आता दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघामध्ये जवळपास नऊ पॉईंट पाच टक्के हे जास्तीचं मतदान झालेलं आहे. हे जास्तीचं मतदान हे त्यांना दिलासा देणार की धक्का देणार हे मात्र बघावं लागणार आहे. जसं मी म्हटलं की पवारांनी पवारांच्या मनामध्ये ज्या नेत्यांविषयी राग आहे, ज्या नेत्यांनी त्यांची साथ सोडली त्यापैकी एक आहे ते म्हणजे दिलीप वळसे पाटील आणि तो जाहीर संताप, तो राग पवारांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केलेला होता. त्याचा परिणाम कुठेतरी दिलीप वळसे पाटलांना सहन करावा लागणार का हे बघावं लागणार आहे. त्यामुळे हा मतदारसंघ चर्चेच्या केंद्रस्थानी राहणार आहे. तेवीस तारखेला काय होतं या मतदारसंघामध्ये हे बघणं खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे. दिग्गज नेते आहेत खरं तर दिलीप वळसे पाटील. आणखीन एका पुढच्या नेत्याकडे वळूयात आपण. तितकेच बडे नेते, ओबीसी नेते छगन भुजबळ. पुन्हा एकदा अजितदादांचेच नेते आहेत, अजितदादांचेच मंत्री आहेत आणि छगन भुजबळ यांच्या मतदारसंघामध्ये पण बऱ्यापैकी मतांचा टक्का वाढलेला आहे. किती वाढलाय तर काल त्यांच्या मतदारसंघामध्ये बहात्तर पॉईंट पाच टक्के मतदान झालंय. विधानसभेला दोन हजार एकोणीसला या मतदारसंघामध्ये पासष्ट पॉईंट पस्तीस टक्के इतकं मतदान झालेलं होतं आणि आता झालेल्या लोकसभेत पासष्ट पॉईंट अडतीस टक्के इतकं मतदान या मतदारसंघामध्ये झालेलं होतं. छगन भुजबळ यांच्यासाठी हा वाढलेला टक्का किती मदत करेल की त्यांना तो धक्का असणार आहे हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र हा खूप इंटरेस्टिंग असा आकडा आता या टक्केवारीच्या निमित्तानं पुढे आलेला आहे. छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघाचा हा आकडा आहे. येवल्यामध्ये मला वाटतं जवळपास आपण जर हे आकडे बघितले तर आठ पॉईंट सात टक्के इतकं मतदान वाढलेलं आहे. विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आठ टक्क्यापेक्षा जास्त मतदान यावेळी झालेलं आहे. आणि जसं मी म्हटलं की ट्रेंड असतो एक की अँटी इन्कम्बन्सी असू शकते किंवा विद्यमान आमदारांच्या विरोधातला राग असू शकतो, त्यामुळे मतदार खूप जास्त संख्येनं बाहेर पडतात. अर्थात ही काही प्रूव्ड थेअरी नाहीये, तर एक चर्चेतली थेअरी आहे. आता ती किती खरी ठरते यावेळी हे बघणं मात्र इंटरेस्टिंग असणार आहे. येवला हा देखील असा मतदारसंघ होता जिथे शरद पवारांनी खूप जातीने लक्ष घातलं होतं. छगन भुजबळांविषयीचा त्यांचा राग ते वारंवार वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून, सभांच्या माध्यमातून व्यक्त करतात आणि कशा प्रकारे छगन भुजबळांनी त्यांची साथ सोडली हे ते वारंवार सांगतात. त्यामुळे हा एक मतदारसंघ खूप महत्वाचा आहे. आणि अर्थात मराठा वर्सेस ओबीसी मतांचा जो काही संघर्ष आहे तर त्याचा परिणामही या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. जेव्हा जरांगेंनी लिस्ट केलेली होती कुणाला पाडायचं, त्यामध्ये छगन भुजबळांचा हा मतदारसंघ होता आणि त्यामुळे या मुद्द्याचा किती परिणाम होता, अर्थात मराठवाड्यामध्ये इम्पॅक्ट जास्त होणार आहे, उत्तर महाराष्ट्रात तो किती होईल हे सांगणं थोडंसं अवघड आहे. मात्र छगन भुजबळांच्या मतदारसंघामध्ये होतोय का हा परिणाम हे बघणं खूप महत्वाचं ठरणार आहे. पुढच्या मतदारसंघाकडे जाऊयात. पुढचाही खूप महत्वाचा इंटरेस्टिंग असा मतदारसंघ आहे जिथे सर्वाधिक मतदान झालेलं आहे, भरघोस असं मतदान झालेलं आहे. अब्दुल सत्तार यांचा सिल्लोड मतदारसंघ, ऐंशी टक्के तब्बल ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे या सिल्लोडमध्ये. आणि विधानसभेला दोन हजार चोवीस ला झालेलं हे कालचं मतदान आहे आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला या मतदारसंघामध्ये अडुसष्ट पॉईंट नऊ टक्के इतकं मतदान झालेलं होतं आणि लोकसभेला अडुसष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. म्हणजे दोन हजार एकोणीसची विधानसभा आणि लोकसभा या दोन्ही वेळेला साधारण सारखंच मतदान या मतदारसंघामध्ये झालं होतं. मात्र आता या विधानसभेला ऐंशी टक्के मतदान झालेलं आहे या मतदारसंघामध्ये. इतका जास्त मतदानाचा टक्का या मतदारसंघामध्ये वाढलेला दिसतोय आणि त्यामुळेच अकरा पॉईंट अकरा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. याचा फटका कुणाला बसतो, फायदा कुणाला होतो हे बघणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि खरं तर काही मतदारसंघ असे पण आहेत जिथे मतदानाचा टक्का घसरला पण आहे, तेही मतदारसंघ आपल्याला बघायचेच आहेत. मात्र जिथे मतदानाचा टक्का खूप वाढलाय असे मतदारसंघ आपण आधी बघूया. आता आपण अगदी एकनाथ शिंदेपासून सुरुवात करूयात. एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये मतांचे जे टक्केवारी आहे ती दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या तुलनेमध्ये तीन पॉईंट सहा टक्क्यांनी वाढली आहे. काल या मतदारसंघामध्ये म्हणजे कोपरी पाच पाखाडीमध्ये एकोणसाठ पॉईंट पंच्याऐंशी टक्के इतकं मतदान झालेलं आहे कोपरी पाच पाखाडीमध्ये. खरं तर मला प्रेक्षकांनाही सांगायचंय की तुम्हाला काय वाटतं, कुठले दिग्गज मंत्री हे पडू शकतात, कुठल्या दिग्गज मंत्र्यांना घरी बसावं लागणार आहे, कुठल्या दिग्गज मंत्र्यांना पुन्हा एकदा जनता निवडून देईल, त्यांच्यावर विश्वास दाखवेल. तुमचे अंदाजही तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हे सगळ्या कमेंट्स मी वाचून दाखवणार आहे या लाईव्ह मध्ये. विकास दवडे पाटील म्हणतात सहा पॉईंट पाच टक्के वाढलं आहे येवल्यामध्ये. हार्ड क्रॅकर्स म्हणतात ajit pawar चाळीस जागा जिंकणार, खूप महत्वाचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्यानंतर किडा क्रिकेटचा क्रिकेट काम नावाचे एक प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात सगळे एक्झिट पोल चुकीचे आहेत, महायुतीचा सुपडा साफ झालाय, MahaVikasAghadi दोनशे वीस पेक्षा जास्त जागा जिंकून सत्तेत बसणार आणि मुख्यमंत्री सुप्रिया सुळे किंवा उद्धव ठाकरे यापैकी एक होणार. रॅमी वन ट्रिपल थ्री म्हणतात वळसे पाटील पडत आहेत. अर्थात तुमचा हा अंदाज किती खरा ठरतोय दोन हजार म्हणजे हे खरं तर तेवीस तारखेला कळेल, मात्र जे टक्केवारी वाढलेली आहे त्याचा अर्थ काय काढायचा हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे.
अथर्व अभंग असं म्हणतात शिर्डीला फेक झाले मतदान. त्यानंतर राहुल शिंदे म्हणतात जालन्याचं काय होईल रिझल्ट, तर बघावं लागणार आहे. राहुल शेंडगे अनंत कल्याणकर म्हणतात मनसे, तर मनसे संदर्भात आपण ही चर्चा करू शकत नाही कारण विद्यमान आमदारां विद्यमान मंत्र्यांविषयी आपण ही चर्चा करतोय. मारुती माने म्हणतात एमबीए वन सिक्स्टी. सचिन हरळे म्हणतात महायुती जिंकेल. जी ए डब्ल्यू एमईओ नावाचे प्रेक्षक आहेत ते असं म्हणतात वाढलेलं मतदान भाजपच्या बाजूने होणार, प्रचारक संघाचं यश आहे. आता बघावं लागेल हे वाढलेलं मतदान नेमकं कुणाच्या बाजूने होतं. खरं तर कालच्या या मतदानानंतर आज सगळ्या नेत्यांच्या बैठका होत आहेत, दोन्ही बाजूने बैठकांचा एक धडाका लावण्यात आलेला आहे. भाजपची बैठक होतीये, काँग्रेसकडनं प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येते, राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेतात. त्यामुळे आता खूप चर्चा सुरू होणार आहे पुढचे दोन दिवस, म्हणजे आज आणि उद्याचाच दिवस आहे, परवा तर निकाल आहे, परवा काय होतं हे बघणं सगळ्यात महत्वाचं असणार आहे. शुभम पाटील म्हणतात तासगाव कवठे महांकाळ फिक्स आमदार रोहित दादा पाटील. परमेश्वर ढापसे असं म्हणतात बोगस मतदान झाल्यामुळे टक्केवारी वाढली. वळसे साहेब पाटील पडणार असं विशाल शिंदे यांची कमेंट आहे. दिलीप वळसे पाटील पडणार शंभर टक्के. देवदत्त निकम शेतकरी पुत्र फिक्स आमदार दहा हजाराच्या लीडनं असा महादेव एज्युटेक यांचा कमेंट आहे. मारुती माने म्हणतात की परळीमध्ये फेक वोटिंग झालंय. काल बऱ्याच ठिकाणी परळीमध्ये मारहाणीच्या घटना घडलेल्या आहेत. परळीमध्ये काही ठिकाणी ईव्हीएमची तोडफोड झालेली आहे आणि त्यासोबतच एका पक्ष उमेदवाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं बीडमध्ये बीड जिल्ह्यामध्ये मृत्यू झाला. त्यामुळे परळीमध्ये काल खूप वेगवेगळ्या दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. अरुण गायकवाड म्हणतात सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार पडणार, अर्थात त्यांच्या मतदारसंघामध्ये मतांची टक्केवारी जास्त वाढली आहे. तुषार पाटील म्हणतात कळमनुरीचं सांगा. बळवंत चिखलेकर म्हणतात छगन भुजबळ पडतायत. त्यानंतर असा त्यांची कमेंट आहे. मनिरत पाटील म्हणतात शरद पवार यांचा जास्त जागा येणार आणि सेना युबीटी यांना दोन नंबरवर मतदान होणार. रिसोड मालेगाव अपक्ष अनंतराव देशमुख असं योगेश घुगे यांची कमेंट आहे. सामंत आणि राणेंचं काय होणार असं सुयोग पाखरे यांचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला सांगते काय होणार आहे, आपण ही आकडेवारी सांगूयात तुम्हाला. वसमतचं सांगा, चिखली सांगा, सामंत राणे सांगा, खूप साऱ्या कमेंट्स येतात. आता मी एका एका मंत्र्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगते. तर एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये तीन पॉईंट सहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये. देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये एक पॉईंट सहा टक्के मतदान वाढलेलं आहे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये. अजित पवारांविषयी आपण माहिती घेतली आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्या बल्लारपूर मतदारसंघामध्ये एक पॉईंट तीन टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. चंद्रकांत पाटील कोथरूड मतदारसंघ पुण्यातला, इथे मात्र पॉईंट टू पर्सेंटनी मतदान घटलेलं आहे. पुणेकरांनी फारच कमी मतदान केलंय आणि कोथरूडमध्ये जे शून्य मतदार आहेत ते मात्र घराबाहेर पडले नाहीत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये मात्र मतांचा टक्का वाढ कमी झालेला आहे. विजयकुमार गावित भाजपचे नंदुरबार मधले मंत्री, त्यांच्या मतदारसंघामध्ये दोन पॉईंट एक टक्क्यांनी मतदान घटलेलं आहे. आता या घटलेल्या मतदानाचं काय होणार हे बघणंही खूप इंटरेस्टिंग असणार आहे. धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये पॉईंट सात पर्सेंटनीच मतदान वाढलेलं आहे. काही फारसा फरक नाहीये दोन हजार एकोणीस आणि आत्ताच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हसन मुश्रीफ यांच्या कागलमध्ये जवळपास एक्क्याऐंशी पॉईंट बहात्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. आणि खरं तर याचा फायदा कुणाला होतोय बघणं खूप महत्वाचं आहे. कागल हा देखील खूप चर्चेतला मतदारसंघ होता. समरजित घाटगे पाटील हे त्यांचे विरोधातले उमेदवार होते. समरजित घाटगे यांचा दावा आहे की मीच विजयी होणार आहे आणि कागलमध्ये खूप काटेकी टक्कर झालेली होती आणि कागलमधला मतांचा टक्का सहा टक्क्यांनी वाढलेला आहे. बहुसंख्येनं कागलकर बाहेर पडले. कोल्हापूर जिल्ह्याचाच मतांचा टक्का हा सर्वाधिक आहे राज्यामध्ये, पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे एकट्या कोल्हापुरात झालंय. त्यामुळे कोल्हापूरकरांचा हा उत्स्फूर्त प्रतिसाद हा सत्ता बदल घडवणार का किंवा म्हणजे तिथल्या विद्यमानांना धोका असणार का अशी चर्चा आता सुरू झाली आहे. काय होतंय कागलमध्ये हे बघणंही खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण खूप चर्चेतला असा मतदारसंघ होता. गिरीश महाजन यांच्या जामनेरमध्येही सहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. गेल्या वेळेला या मतदारसंघामध्ये जवळपास आपण म्हणू शकतो जवळपास त्रेसष्ट टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं होतं. आता एकोणसत्तर टक्के मतदान झालेलं आहे. गुलाब पाटील यांच्या गुलाबराव पाटलांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे जळगाव ग्रामीणमध्ये चार टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. हे देखील एक चर्चेतले असे मंत्री आहेत शिवसेनेचे एकनाथ शिंदेचे. धर्मराव बाबा आत्राम हे देखील खूप चर्चेतले मंत्री, यांच्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये सहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. काल या मतदारसंघामध्ये त्र्याहत्तर पॉईंट सव्वीस टक्के इतकं मतदान झाले अहेरीमध्ये. धर्मराव बाबा आत्रामांना त्यांच्याच कन्येनं शरद पवारांच्या पक्षामध्ये जाऊन आव्हान दिलेलं आहे. त्याचा फटका आत्रामांना पडणार का, बसणार का हे बघणं महत्वाचं आहे. राजे अंबरीश हे देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत अपक्ष म्हणून, त्यामुळे तिरंगी लढत झालेली आहे मतदारसंघामध्ये. कुणाला फायदा कुणाला तोटा, वाढलेलं मतदान कुणाच्या बाजूने हे बघणं अहेरीमध्ये खूप इंटरेस्टिंग असणार आहे. दादा भुसे यांच्यासाठी सुद्धा काहीशी धोक्याची घंटा आहे, कारण दादा भुसेंच्या मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये नऊ टक्के मतदान वाढले, नऊ टक्के तब्बल. आणि यावेळी त्यांच्या मतदारसंघामध्ये सदुसष्ट पॉईंट चोपन्न टक्के इतकं मतदान झालंय. गेल्या वर्षीच्या तुलनेत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या तुलनेत नऊ टक्के मतदान वाढलेलं आहे. आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये साठ पॉईंट नव्वद टक्के मतदान झाले, एक पॉईंट सात टक्के इतकं मतदान वाढलेलं आहे.
त्यानंतर संजय राठोड यांच्या दिग्रस मतदारसंघामध्ये पॉईंट चार टक्क्यांनीच मतदान वाढलंय, फार काही टक्का वाढलेला नाहीये. सुरेश खाडे यांच्या मिरज मतदारसंघामध्ये पॉईंट आठ टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. उदय सामंत रत्नागिरी मतदारसंघ आहे, काही प्रेक्षक विचार होते सामंतांचा सांगा, तर उदय सामंतांच्या मतदारसंघामध्ये पॉईंट टू पॉईंट थ्री टक्क्यांनी म्हणजे पॉईंट दोन पॉईंट तीन टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये काल इथे त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. त्या मानाने कमी मतदान झाले, मात्र मतांचा टक्का हा दोन अडीच टक्क्यांनी वाढलेला दिसतोय. तानाजी सावंत यांच्या परांड्यामध्ये भूम परांड्यामध्ये एक पॉईंट तीन टक्क्यांनी मतदान वाढलेलं दिसतंय. हा देखील खूप चर्चेतला मतदारसंघ होता. राहुल मोटे त्यांच्या विरोधामध्ये होते शरद पवार गटाकडनं. काटेकी टक्कर या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. अँटी इन्कम्बन्सी या मतदारसंघामध्ये असू शकते अशी चर्चा आहे आणि त्या मतदारसंघामध्ये फारसा टक्का वाढला नाहीये, मात्र काय होतं हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे परांड्यामध्ये. रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवलीमध्ये चार पॉईंट पाच टक्के मतदान वाढलेलं आहे. छप्पन्न पॉईंट एकोणीस टक्के मतदान रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवली मतदारसंघामध्ये झालेलं आहे. अब्दुल सत्तारांविषयी आपण बघितले अकरा टक्के मतदान वाढलेलं आहे. त्यानंतर दीपक केसरकर सावंतवाडी मतदारसंघ एक पॉईंट पाच टक्केच मतदान वाढलेलं आहे. काल अडुसष्ट टक्के मतदान झालेलं आहे सावंतवाडीमध्ये. त्यानंतर संजय बनसोडे यांच्या उदगीर मतदारसंघामध्ये तीन पॉईंट आठ टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. काल झालं इथे सदुसष्ट पॉईंट अकरा टक्के मतदान. अतुल सावे औरंगाबाद पूर्व इथे मात्र मतदानाचा टक्का घडले घटलेला आहे पॉईंट फाय पर्सेंटनी, अर्धा टक्क्यांनी घटलेला आहे, फार काही घटलेला नाहीये, तर साठ पॉईंट त्रेसष्ट टक्के इतकं मतदान औरंगाबाद पूर्वमध्ये झालंय. शंभूराज देसाई सगळ्यात जास्त मतदान जर कुठल्या मतदारसंघामध्ये वाढलंय तर ते आहे शंभूराज देसाई यांच्या पाटणमध्ये. तब्बल सोळा टक्के मतदान वाढलेलं आहे पाटणमध्ये. इतकं जास्त मतदान वाढण्याचं मला वाटतं की हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे पाटण, शंभूराज देसाई यांचा मतदारसंघ. काय घडणार आहे पाटणमध्ये बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. सध्या ते शिंदेच्या मंत्रिमंडळामधले महत्वाचे नेते आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये शंभूराज देसाई जे मंत्री पण आहे, तर त्यांच्या मतदारसंघामध्ये सोळा टक्के मतदान वाढलेलं आहे. आता काल झालेलं मतदान आहे त्र्याहत्तर पॉईंट पंचवीस आणि सोळा टक्क्यांनी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत मतदान वाढले आणि लोकसभेलाही इथे छप्पन्न पॉईंट पंच्याण्णव टक्केच इतकंच मतदान झाले. साधारण असंच मतदान विधानसभेला दोन हजार एकोणीसला झालं होतं. मात्र आता सोळा टक्क्यांनी हे मतदान कसं वाढलं हा प्रश्न आहे आणि यामुळे शंभूराज देसाई यांची धाकधूक चांगलीच वाढलेली असणार आहे. जेव्हा सम सारखंच मतदान होतं दोन हजार एकोणीस सारखंच, तेव्हा कुठे कुठेतरी एक दिलासा असू शकतो की स्टेबल आहे किंवा तशीच परिस्थिती आहे, मतदारांचा कौल तसाच असू शकतो, एक अंदाज बांधता येऊ शकतो. मात्र जेव्हा मतदारांचा टक्का वाढतो तेव्हा हा अंदाज बांधणं सगळ्यात अवघड होऊन बसतं आणि शंभूराज देसाई यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे का हे बघणं महत्वाचं आहे.
मंगल लोढा, मंगल प्रभात लोढा यांच्या मलबार हिलमध्ये पॉईंट आठ टक्के इतकंच मतदान वाढलेलं आहे. आणि अनिल भाईदास पाटील जे अमळनेरचे अजित पवारांच्या पक्षाचे मंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये दहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. इथे देखील दहा टक्के तब्बल दहा टक्के मतदान वाढलेलं आहे. लोकसभेला इथे पंचावन्न पॉईंट सत्तर टक्के इतकं मतदान झालेलं होतं. आता काल इथे पासष्ट पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झालेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेलाही पंचावन्न टक्क्याच्या आसपास मतदान होतं आणि आता दहा टक्क्यांनी मतदान अमळनेरमध्ये वाढलेलं आहे. त्यामुळे याचा फायदा तोटा कुणाला होतोय बघावं लागणार आहे. आपण ही संपूर्ण लिस्ट जर बघितली तर पुन्हा एकदा एक गोष्ट अंडरलाईन करायला हवी. अजित पवारांचे यापैकी किती मंत्री आहेत की ज्यांच्या मतदारसंघामध्ये मतांचा टक्का वाढलेला आहे, हे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. तर अजित पवार स्वतः पण फारशी काही टक्केवारी वाढली नाही. छगन भुजबळ दोन, दिलीप वळसे पाटील तीन, त्यानंतर अजून कागल हसन मुश्रीफ चार, धनंजय मुंडेंच्या मतदारसंघामध्ये फारसा टक्का वाढला नाही त्यामुळे ते काउंट करण्याची गरज नाही. धर्मराव बाबा आत्राम पाच, त्यानंतर आदिती तटकरेंच्याही मतदारसंघामध्ये फारसा टक्का वाढला नाहीये. त्यानंतर संजय बनसोडे आणि अनिल भाईदास पाटील, म्हणजे जवळपास सात मंत्री अजित पवारांसह, अजित पवारांना जर आपण सोडलं तर सहा सहा मंत्री असे आहेत अजित पवारांचे ज्यांच्या मतदारसंघामध्ये मतांचा टक्का हा वाढलेला आहे. शिवसेना किंवा भाजपच्या मंत्र्यांच्या तुलनेमध्ये अजित पवारांच्या मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये टक्का वाढलाय. ही गोष्ट जास्त अंडरलाईन करण्यासारखी आणि दिग्गज मंत्री आहेत छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, अनिल भाईदास पाटील, धर्मराव बाबा आत्राम, स्वतः अजित पवार या सगळ्यांच्या मतदारसंघामध्ये, दिलीप वळसे पाटील यांच्याही मतदारसंघामध्ये मतांचा टक्का भरघोस वाढलाय. त्यामुळे त्यांच्यासाठी काहीशी धाकधूक वाढवणारी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता यांच्या प्रतिक्रिया बघणे तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे आणि तेवीस तारखेला हा निकाल बघणंही तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. या मतदारसंघामध्ये तुतारी वाजणार की घड्याळाची टिकटिक कायम राहणार हे बघणं खूप महत्वाचं असणार आहे, कारण यापैकी बहुतांश मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांचे राष्ट्रवादी वर्सेस शरद पवारांचे राष्ट्रवादी असा थेट संघर्ष झालेला आहे. शरद पवारांनी या जवळपास सगळ्याच मतदारसंघामध्ये जाऊन कसं पाडायचंय, कुणाला पाडायचंय, काय करायचंय या संदर्भात थेट आक्रमकपणे भाषणं केलेली आहेत. तिथे मोर्चे बांधणी केली आहे, बडे बडे नेते आयात करून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या मंत्र्यांसाठी धोक्याची घंटा आहे. आधीपासूनच त्यांची धाकधूक वाढलेली होती आणि आता जेव्हा मतदानाचा टक्काही वाढलाय तेव्हा ही धाकधूक जास्तच वाढलेली असणार आहे. तुम्हाला नेमकं काय वाटलं वाटतं की कुठल्या मंत्री जास्त हे कुठेतरी धोक्याच्या छाय छायेखाली आहे, तर तुमची मतही तुम्ही सांगा, आमच्यामध्ये पोहोचवा. आपण काही प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊयात.
पिल S K S K L W अशा नावाचे काहीतरी प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात शिरसाट पडेल काय असा त्यांचा सवाल आहे. अर्थात ते मंत्री नसल्यामुळे त्यांचं या लिस्टमध्ये नाव नाहीये, मात्र बघावं लागेल की काय होतं तेवीस तारखेला. विकास देवडे पाटील म्हणतात दत्ता मामा भरणे, अर्थात पुन्हा तेही मंत्री नाहीयेत, त्यामुळे त्यांच्या मतदारसंघाचा आकडा नाहीये. मात्र हर्षवर्धन पाटील हे जिंकू शकतात असं प्रजातंत्र नावाचा जो पोल आहे त्यांच्या पोलनं अंदाज वर्तवलेला आहे. अनिल पाटील पडणार असं विकास देवडे पाटील यांची एक कमेंट आहे. एस चौधरी म्हणतात विदर्भ चाळीस प्लस एमपीए, म्हणजे महाविकास आघाडीला विदर्भात चाळीस पेक्षा जास्त जागा मिळतील. विदर्भात एकूण बासष्ट जागा आहेत, त्यापैकी चाळीस पेक्षा जास्त जागा मविआला मिळतील असा त्यांचा अंदाज आहे एस चौधरी यांचं. त्यानंतर राहुल भैया मोठे फिक्स आमदार असं रोहित मिसाळ यांचं म्हणणं आहे. म्हणजे परांड्यातून राहुल मोठे विजयी होतील आणि तानाजी सावंत यांचा पराभव होईल असा त्यांचा अंदाज आहे. त्यानंतर विखे पडणार शिर्डीमध्ये असं वाले पाटील नावाचे प्रेक्षक आहेत, कदाचित ते शिर्डीचे असावेत, त्यांचा अंदाज आहे. डोलरमॅन म्हणतात की मॅडम कर्जत जामखेड प्लीज, तर कर्जत जामखेडचा अंदाज नाहीये कारण ना राम शिंदे मंत्री ना रोहित पवार, त्यामुळे या लिस्टमध्ये तरी त्यांचा अंदाज नाहीये, त्यांचं नाव नाहीये. मात्र हे जे महत्वाचे मतदारसंघ तुम्ही सांगताय तर त्या संदर्भात अधिकची माहिती घेऊन मी पुन्हा एकदा लाईव्ह नक्की येईन. विकास दवडे पाटील म्हणतात दादा भुसे पडणार आहेत, बघावं लागेल काय होतं. महाडचा सांगा, पाचोराचा सांगा, धुळ्याचा सांगा, दापोलीचा सांगा, अनेक अनेक कमेंट्स येतात. विकास दवडे पाटील यांचा असाही अंदाज आहे की गिरीश महाजन नक्कीच पडणार आहेत, मराठा तिथे एक लाख वीस हजार आहेत असा त्यांचा अंदाज आहे. अभि म्हणतात की कोल्हापूरमध्ये बंटी पाटीलनं गेम केलाय. त्यानंतर धुळेचं सांगा असे अनेक कमेंट आहेत, अनेक प्रेक्षकांच्या कमेंट आहेत, कमेंट्स अक्षरशः पाऊस आहे, त्यांना अनेक मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं आहे. अर्थात या सगळ्या मतदारसंघांविषयीची अधिकची माहिती घेऊन आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत. शुभम पाटील म्हणतात तासगाव कवठे महाकाळ रोहित दादा पाटील पंचवीस हजार मतांनी जिंकणार असा त्यांचा अंदाज आहे. अमित देशमुख लातूरमधून शंभर टक्के जिंकले असं रिया शेख यांची कमेंट आहे. दौंडचं काय, हडपसरचं काय अशाही कमेंट येत आहेत. तर मी या सगळ्या कमेंटचा कमेंटची नोंद घेते आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालेलं आहे, तो टक्का वाढलेला आहे का कमी झालाय या संदर्भात आपण पुन्हा एक लाईव्ह करूच. मात्र कालच्या एक्झिट पोलच्या निमित्तानं आणि त्यासोबतच जे काही आकडेवारी आहे, मतांचा टक्का आहे, या निमित्तानं आपण पुन्हा एकदा वेळोवेळी लाईव्ह करतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, कुणाचं पारडं जड आहे, एक्झिट पोलचा अंदाज काय सांगतो, तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. आणि या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.